Venkatesh Paradise Pune.
Amenities club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, Lift.
solar system. आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart Saswad.
Amenities,
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम. आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. माजी मंत्री विजयबापू शिवतारे यांनी लवकरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर भाऊसाहेब शिंदे व रामोशी समाजाचे शिष्टमंडळ यांची बैठक करू रामोशी समाजाच्या ज्या विविध मागण्या आहेत त्याच्यावर महाराष्ट्र सरकार सकारात्मक पावले उचलत ज्या रामोशी समाजाच्या विविध मागण्या आहेत त्याच्यावर काम करण्याचं आश्वासन दिल्यामुळे भाऊसाहेब शिंदे यांनी गेल्या तीन दिवसापासून पुकारलेले आमरण उपोषण आज माजी मंत्री विजयबापू शिवतारे यांनी शिष्टाई करत मागे घेतले. यावेळी पुरंदर तहसीलदार विक्रम राजपूत, सासवड पोलीस स्टेशनचे निरीक्षक ऋषिकेश अधिकारी तसेच बेडर बेरड समाजातील अनेक समाजबांधव याप्रसंगी उपस्थित होते. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
दिले की या या महामंडळाचा पदसिद्ध अध्यक्ष हा त्या संबंधित खात्याचा मंत्री असा त्याचा जो जी आर आहे ना, तो जी आर असा आहे.
पण ते चुकीचं आहे ना मग.
हा
जर आमच्या समाजाचा विकास करायचा असेल तर ते माहिती आम्हाला जास्त असेल ना, म्हणून तो आमच्या समाजाचा असावा ही माझी महत्त्वाची मागणी आहे.
हा ठीक आहे, पण याच्यात कसं आहे, मंत्री असेल तर पैसे मिळतात सगळं.
ठीक आहे ना, खाली उपाध्यक्ष वगैरे बॉडीमध्ये तर आमची टीम घ्या ना मग. ठीक आहे, पदसिद्ध अध्यक्ष जरी ते असतील,
हा हा पदसिद्ध अध्यक्ष ते असतील तर उपाध्यक्ष वगैरे घेऊ शकतो ना.
बाकीचे मग काहीतरी पर्याय वगैरे.
आता कोण आहे उपाध्यक्ष?
ते सगळं अजून ते नेमवलेलेच नाही, फक्त ते स्वतः अध्यक्ष आहेत.
याची अजून मग एस ओ पी केलेली, नियमावली वगैरे काय केली?
नाही नाही
मग याला पैसे तर देतात ना,
नाही, घोषणा झाली फक्त काहीच नाही.
मग याच्यावर काय आहे?
पन्नास कोटी रुपयाची, पन्नास लाख रुपयाची घोषणा झाली फडणवीस साहेबांनी केली, पण निधी कुठलाही आला नाही.
हा,
जयंतीला आपण
ते पन्नास लाखाने काय होणार इथे नाही.
पन्नास कोटीची घोषणा केली पण आलेला नाही. घोषणा झालेला आहे,
ते म्हणजे महामंडळ फुल फ्लेज स्थापनच नाही झालं.
स्थापन झालंय, परंतु उपकंपनी म्हणून केलेले त्यात आणि निधीची घोषणा केली, कुठलाही निधी अजून वर्ग झालेला
नाही ना, ते जी कसं याचं काय जी आर वगैरे आहे का तुझ्या महामंडळाचा?
नाही. आता आता नाही, आता नाही, पण मी देईन
जी आर आहे का? हा, तर मग त्याच्यात उद्दिष्ट काय आहे? बेरड समाजाच्या लोकांना व्यवसायासाठी पैसे देणे किंवा नोकऱ्यांमध्ये प्राधान्य, काय याचं उद्दिष्ट काय? हे जी आर काढून बघ.
ते पाहू आपण.
ऐंशी लाखात जास्त लोक राज्य सरकारने तात्काळ समाजातील एका व्यक्तीला विधान परिषद. आता बेरड समाजाचे बरेच लोक आहेत ना?
आहेत ना. मग मला काय म्हणायचं, आमचं जर ऐंशी लाखापेक्षा जास्त समाज आहे.
नाही नाही, पण बेरड समाजाचे आमदार आहेत ना?
नाही ना, आपल्या राज्यामध्ये नाही सर, कर्नाटकमध्ये खूपच मंत्री आहेत, महाराष्ट्रात एकही नाही.
नाही तो
नाही आपल्याकडे नाही सर,
नाही, मी विचारतोय आहे की नाही?
नाही एकही नाही आपल्याकडं राज्यात नाही. म्हणजे हे द्यायला पाहिजे. आम्ही जर एवढं मतदान करतोय, आपण एवढं हे करतो, तर तुम्ही संधी दिली तर प्रयत्न तर करू, संधी तर दिली पाहिजे आपण.
निवडून येऊ शकता का? ऐक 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 एम एल सी जे आहेत ना, एम एल सी ते कुणाला द्यायचं? ते जातीवरून नाही द्यायचं असं तो आहे. त्याचा जो जी आर आहे तो जी आर असा आहे की एखादा प्रख्यात वकील असेल, एखादा रिटायर्ड जज असेल, एखादा मोठा फिल्म ॲक्ट्रेस असेल, समाजातील अतिप्रतिष्ठित, समाजाला ज्यांच्याबद्दल आदर आहे आणि ते समाजासाठी चांगल्या गोष्टी सुचवू शकतात, अशा लोकांना एम एल सी किंवा राज्यसभेवर घेतलं जातं, जातीवर नाही घेतलं जात.
तर आपण महादेव जानकर साहेब, परत असे बरेच लोक घेतलेत ना आपण.
ते राजकीय सोय आहे ना,
मग आता आमचाही रामोशी समाज मदत करतोय ना, ते आमची आपल्या शिंदे साहेबांना वगैरे आम्ही करतोच ना.
कुणाला करतो? अच्छा, शिंदे साहेबांना भेटलो होतो
नाही भेटलो, मी वैयक्तिक भेटलोय, पण समाज म्हणून नाही गेलो. तर आम्ही सगळे समाज एकत्र झालो, आता आम्ही मदत करतो तुम्हाला.
हे तरी
आणि त्यांची जयंती आपण राज्य शासनाचे खर्च इथं तर संसदेमध्ये व्हायला पाहिजे, ते आधी क्रांतीवीर आहेत.
हो.
एवढ्या मागण्या, चार मागण्या एकदम रास्त.
भाऊसाहेब शिंदे साहेब यांच्यावर अनेक वेळा गंभीर हल्ले झाले नाही? गंभीर हल्ले झाले कुठे झाले?
नगरमध्ये मी राज्यपालांविरुद्ध उपोषण केलं होतं, फॅक्टर दीपाली सईदच्या विरुद्ध केलं होतं, ते भ्रष्टाचाराच्या वेळेस गावाच्या परिसर
नेहमी उपोषण करतो.
किडनॅप होण्याची शक्यता आहे.
एनिवे चला, मी काय करतो, नेक्स्ट वीक किंवा एक आठ दहा दिवस आता इलेक्शनचं वार आहे ना सर, जसं वेळ मिळेल संध्याकाळच्या वेळेस मी तुम्हाला बोलवतो. पण तुझ्या तेरा संघटना एकट्याचं हे नको,
हा तेरा संघटनेचं पत्र येते आमच्या अध्यक्षांचं, साडे अकरा बाराला इथे येते, लेटर तयार केलेलं आहे.
कंडिशन आहे एकनाथ शिंदेच्या नावाने तेरा संघटनेचं एकत्र पत्र करा, त्याच्यात पहिलं नाव तुझं येईल, बाकीचे तेरा संघटना आणि ह्या ज्या मागण्या आहेत हा सगळ्यांची सही number, mobile number, म्हणजे काय त्याला वेटेज येईल.
तुमचं नाव प्लस सही, हां, mobile number, ओके, तेवढंच
मिटिंगला आलं एक कोणतरी उपोषणाला बसला म्हणून मुख्यमंत्री घेऊन गेलो, बरोबर.
नाही. संघटना येईल ना आपली, सगळे संघटना तेराही संघटना येतील.
सगळ्या संघटना मिळून हां तेराशे तेरा संघटनाला येऊ दे. हम्म?
हो, वेळ कधीपर्यंत द्याल म्हणजे असं
आणि आठ दहा दिवसात, एक एक आठवडा तरी कमी.
साहेबांशी बोलता यायचं तुम्ही, वेळ बरं वाटेल म्हणजे आम्हाला बी जरा, माझी अपेक्षा.
नाही, आता बोलायची मी काल रात्री त्यांच्याशी बोललो, तेवढे जाऊन बघून घे बापू. आणि पण ते आज थोडी तब्येत नरम गरम आहे, आजचा शेड्यूल नाही, दौरा नाहीच आहे.
बरोबर, दौरे बी आहेत.
हम्म. ताप वगैरे आहे. आजचा दौरा सगळा कॅन्सल आहे, सगळं कॅन्सल. तर मी रात्री बोललो, साडे दहा अकरा वाजता बोललो त्यांच्याशी. मी काय आता मी दररोजच असतो, त्यांचं अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे तो काय.
तुमचे त्यांचे खूप चांगले संबंध म्हणून विश्वास
हो हो त्यामुळे मी तुमच्या यांनी तेरा लोक जे आहेत ना, ते तेरा लोकांचं एक पत्र घ्या, ते मला दे.
आज
वाटल्यास घरी जाता जाता जरी दिलं तरी चालेल.
चालेल, आज देतो तुम्हाला.
आठ दिवसाच्या आत तुम्हाला मी तेरा पैकी जे महत्त्वाचे कोण कोण लोक आहेत ना, तो माणूस सेन्सिटिव्ह आहे, प्रचंड संवेदनशील आहे शिंदे साहेब.
हं. हो,
बारकाईने लक्ष देऊन जे जे काय करता येईल ना ते इमिडिएट. कदाचित त्याच्यामध्ये त्यांच्या डोक्यात एखादी गोष्ट एवढ्या हंड किंवा तुम्ही जे लिहिलेलं नाही
ते देऊ शका
ते एखादी गोष्ट तुम्हाला तुमच्या मुलगा मुला मुलींना म्हणा काय करणार काही ना काहीतरी असं करू शकतो. तेरा लोकांचं पत्र हे करा, आठ दिवसात देतो तुला.
नक्की.
संध्याकाळ हां संध्याकाळचा वेळ काढून यायचा, चार पाचला भेट, कदाचित पहाटे चारला होईल.
कधीही द्या, आम्हाला काय अडचण नाही. टायमिंगचं काय अडचण नाही ते आम्हाला.
हं, हं. बोलून घेतो मी. हं? आता कसं झालंय की गणपतीच्या सगळ्या हे चाललंय, त्यामुळे आता म्हणजे आजचा प्रोग्राम फक्त चार महत्त्वाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या घरी भेट आणि घरीच आहे, कुठेच नो प्रोग्राम, शासकीय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. तब्येत बरी नाही, थोडं ताप आहे.
हं. धावपळ पण त्यांची.
हां, मी सकाळी पहाटे पाच वाजेपर्यंत, परत सकाळी आठला सुरू. हं? तुम्ही पत्र पडून घ्या आणि सोडून देऊ पण मी तुझा सगळा मार्ग काढून देतो.
आजच.